नमस्कार. आता आपल्यासमोर कीर्तन सादर करणार आहे हबप कुमार पवन अभय पै खोत. तो इयत्ता सातवीत शिकतो आहे आणि तुमच्यासमोर संत चरणरज हा पूर्वरंग सादर करणार आहेत. तर जोरदार टाळ्यांनी त्याचं स्वागत आपण करूया.
संत चरण रज लागता सहज, चरण रज लागता सहज. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळोनी जाय, वासनेचे बीज जळोनी जाय. संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज. संत चरण रज लागता सहज, तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, तुका म्हणे साधन सुलभ गोमटे. तुका म्हणे साधन सुलभ गोमटे. आ आ आ तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, परी उपतिष्ठे पूर्व पुण्य, परी उपतिष्ठे पूर्व पुण्य. संत चरण रज लागता सहज, रज लागता सहज.
सज्जन हो, संत शिरोमणी तुकाराम महाराजांचा हा अभंग मनुष्याला जडलेली वाईट वासना नष्ट होण्यासाठी सर्वांनी संतांचे, सज्जनांचे चरण धरावे असे तुकाराम महाराज आपल्या अनुभवावरून सांगतात. आधी केले मग सांगितले असेच पूर्वीच्या संतांचे जीवन होते. आज मुले आपल्या आई वडिलांना नमस्कार सुद्धा करत नाहीत, आई वडिलांचे ऐकत नाहीत, आई वडिलांना उलट उत्तरे मात्र देतात. होय की नाही? सर्वच मुले नव्हे हो, काही चांगले आहेत. काही मुलांना नमस्कार करायला सांगितले की लाज वाटते. अहो, आपली संस्कृतीच अशी आहे की आपण आई वडिलांचे, थोरांचे, साधू संतांचे पाय धरावेत. सर्व मुलांनी आजपासून आपल्या आई वडिलांच्या पायावर डोके ठेवून नमस्कार करावा. सज्जन हो, सध्याच्या काळात संत भक्ती, पूजा अर्चा, जपजाप्य, तीर्थप्रसाद इत्यादींच्या नावावर बरेच लोक अनेकांना फसवतात. पण खऱ्या संताला शरण गेल्यावर आपल्याजवळ असलेली वाईट वासना, वाईट विचार, दुर्बुद्धी नष्ट व्हायला लागते आणि सत्य कळायला लागते. मग रामनामी उपजे आवडी, सुख घडोघडी वाढो लागे, हरिनामाची गोडी लागायला लागते. पण याच्या उलट देवाच्या नावावर, ज्योतिषाच्या नावावर, प्रसाद पाकळीच्या नावावर जे लोकांना फसवतात त्यांच्या सांगण्यामुळे किंवा सहवासामुळे आपल्यामध्ये कधीही भक्ती, पुण्य, हरिनाम वाढत नाही. उलट खूप खर्च होतो, खूप वेळ फुकट जातो आणि दुःख संपता संपत नाही. म्हणून सज्जन हो, याकरता खऱ्या संताला शरण जा. म्हणून तुकाराम महाराज सांगतात, पूर्वपुण्याई असल्याशिवाय, उपासना केल्याशिवाय खरे संत आपल्याला भेटणार नाहीत आणि ते भेटल्याशिवाय आपले जीवन धन्य होणार नाही.
सज्जना हो, सध्याच्या काळात संतांच्या संगतीमुळे आपल्या वृत्तीत कसा पालट होत जातो पहा. सगळ्या गोष्टीत करते सवरते आपणच आहोत असा जो आपल्यात अहंकार, मोठेपणा आहे तो नाहीसा होतो आणि करता करविता तो देवच आहे असा दृढभाव आपल्यात येतो. संतांची समाजाप्रती भावना अशी आहे की बुडते हे जन, बुडते हे जन, न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या शिवाजी महाराज की जय. संतांना कळवळा येतो, लोक सुधारावेत, लोकांची भक्ती वाढावी, प्रगती व्हावी, म्हणून संत आम्हाला सांगतात भक्ती करा, देव जोडा, देश जोडा. कोणतीही अपेक्षा, इच्छा, स्वार्थ न धरता सर्वजण अज्ञानातून, अडचणीतून, दुःखातून, वैतागातून बाहेर पडा आणि सुखी व्हा. आज मनुष्य प्राणी अज्ञानामुळे मोहात फसतो आणि पाप करतो आणि पुन्हा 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 जन्म मरणाच्या फेऱ्यात गुरफटून राहतो. यातून सुटण्यासाठी विकाररूपी वासना ज्ञानाग्नीने जाळून टाकणे गरजेचे आहे. भगवद्गीतेतल्या चौथ्या अध्यायातील 37व्या श्लोकात भगवान गोपालकृष्ण अर्जुनाला सांगतात, ज्ञानाग्निः सर्वकर्माणि, ज्ञानाग्निः सर्वकर्माणि भस्मसात् कुरुते अर्जुन. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. भगवान गोपाल कृष्ण अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, ज्ञान आत्मसात झाल्यावर आपल्यातील अडाणीपणा, खोटेपणा, भोंदूपणा, अज्ञानीपणा ज्ञानाच्या अग्नीत भस्म होऊन जातो. याकरता खऱ्या संताची संगती हवी. षडविकार ज्याने धुवून टाकलेले आहेत तोच खरा साधू होय. संतांच्या संगतीमुळे जे संस्कार आपल्यावर होतात त्यातूनच माणूस मुक्तीला पोचतो.
बाह्य ढोंगावर भुलून, भगव्या वस्त्रावर भुलून जर आपण भलत्याच्या नादी लागलो तर आपला सर्व क्षेत्रातील विकास थांबेल. भस्म लावले, टिळा लावला, माळा घातल्या, सोवळे नेसले, उपरणे घेतले, डोक्यावर पगडी घातली, हाताला दोरे बांधले, म्हणून कोणीही संत, सज्जन, भक्त होतो का? नाही. अहो, त्याकरता त्यांचे विचार आपल्यामध्ये असायला पाहिजेत, हे महत्वाचे. आता पहा हं, जर स्नान करून मोक्ष मिळाला असता तर सतत पाण्यात राहणारे मासे कधीच मुक्त झाले असते. कवी म्हणतात मध्यम, मीन स्नानरतः फणी पवनभू मेषस्तु पर्णाशनो नीराशः खलु चातकः प्रतिदिनं शेते बिले मूषकः भस्मोधूलनतत्परः खलु खरः ध्यानाधिरूढो बकः सर्वे किं ननु यान्ति मोक्षपदवी ज्ञानः प्रदानं तपः. पंढरीनाथ महाराज की जय. मीन स्नानरतः फणी पवनभू. मासे पाण्यातच असतात, सतत आंघोळ करतात. आपल्यात सुद्धा अशी कितीतरी माणसे असतील, चार चार वेळा आंघोळ करतात, वेगवेगळे सुगंधित साबण लावतात, पण त्यांचे मन स्वच्छ नाही. संत तुकाराम म्हणतात, नाही मन निर्मळ तेथे काय करील साबण. जसं आंघोळीने देह शुद्ध करायचा तसं हरिनामाने मन शुद्ध करायचं. या माशांना कुठे पुण्य आहे? सर्प हवा खाऊन जगू शकतो म्हणून त्याला पुण्य मिळते का? नाही. शेळ्या मेंढ्या झाडाची पाने खातात, बाकी काही खात नाहीत, पानपट्टी सुद्धा नाही, म्हणून त्यांच्यावर देवाची कृपा नाही होत. पावसाचे पाणी मिळेपर्यंत पाणी न पिणारा चातक पक्षी पाऊस पडेपर्यंत पावसाची वाट बघत बसतो. केवढा संयम, केवढी तपश्चर्या. हा चातक पक्षी सुद्धा कधीच मुक्त झाला असता.
उंदीर गुहेत राहतात, गाढव तर राखेत लोळते, सर्वांगाला भस्म लावते. ध्यानाधिरूढो बकः, बगळा ध्यान करतो. आमच्या गोव्यात काणकोणच्या बाजूला नदीच्या काठावर, शेताच्या बांधावर असे ध्यानस्थ बसलेले हजारो लाखो बगळे असतात. पांढरे शुभ्र, एकाग्र नासाग्र दृष्टी, हलत नाहीत की डुलत नाहीत, सज्जनच, वरून सज्जन हो. असे पांढरे कपडे घालणारे आज देशात खूप आहेत. ते वरून सज्जन असतात. अपवाद सोडा, काही खरेच सज्जन असतात. हा जो बगळा आहे ना, तो वरून पांढरा, ध्यानस्थ, पण तो देवाचे नाव घेत नाही. असे बगळे माणसात सुद्धा आहेत. भ्रष्टाचारी आहेत, जनतेला लुटणारे आहेत. पण ह्या बगळ्याचे ते ध्यान भक्तीचे नव्हे, पुण्याचे नव्हे, तर कशाचे? तर फक्त कृमी कीटक खाण्याचे, भक्ष्य पकडण्याचे असते. या सर्व प्राण्यांचा त्याग, तपश्चर्या, संयम बघितल्यावर आपल्याला कळते की आपण जे करतोय ते काहीच नाही. आपल्याला साधा उपवास जमत नाही. दिवसातून अर्धा तास नामस्मरण आपण करू शकत नाही. अहो, एवढं करूनही त्या प्राण्यांना मोक्ष मुक्ती नाही. पण माणसाने जर का जप तप सत्संग नाम घेतले, दररोज ज्ञान वाढवणारे एखादे देवाचे पुस्तक जर का आपण वाचले तर आपल्याला सर्व काही मिळेल. कारण एकच, आपण माणूस आहोत. हे सर्व माणसांकरता आहे, तुमच्या आमच्याकरता आहे. सज्जन हो, केवळ रूप आणि बाह्यवेश म्हणजेच गाडी बरी, मोबाईल बरा, मेकअप बरा, सूटबूट चांगले, कपडे लत्ते बरे, पण ढोंगी, लबाड, देव देश धर्म संस्कृती न जाणणारा, सत्याने न वागणारा, हरिनाम न घेणारा असा माणूस कितीही चांगला आणि झप्पक असेल तरीही त्याच्यावर विश्वास ठेवू नये. कारण गुणवत्ता ही महत्त्वाची, जी आचरणातून प्रकट होते.
माणूस वरून जरी गोरा गोमटा असला, दिसायला सुंदर असला आणि आतून काळा असेल तर त्याचा काय उपयोग? कवी आर्येतून वर्णन करतात. अवगुण पाहिल्या वीण नुसत्या रूपासी काय भाळावे, आ नुसत्या रूपासी काय भाळावे, कमंडल कलकटू त्याच्या, कमंडल कलकटू त्याच्या, नुसत्या कांती सकाय भाळावे. रामा राम रामा हरे हरे रामा रामा राम रामा हरे हरे रामा राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. राम रामा हरे हरे रामा रामा राम रामा सीतापते रामा रामा राम रामा रघुत्तमा रामा रामा. सज्जन हो, एखाद्यावर विश्वास ठेवण्यापूर्वी त्याचे गुण दोष जाणून घ्या, नाहीतर फसाल. जसे कवंडलाचे फळ वरून दिसायला रंगीत सुरेख असले तरी आत अत्यंत कडू विषारी असते. नको रे बाबा, असे भोंदू साधू संत फसवणारे खूप आहेत. वरून चांगले, आतून विषारी. म्हणून प्रत्येक माणसाने खूप चांगले ऐकले पाहिजे, सत्संगात गेले पाहिजे, आध्यात्मिक पौराणिक वाचन केले पाहिजे, कथा कीर्तने ऐकली पाहिजेत. आपल्या हिताचे कल्याणाचे सर्व ज्ञान आपण मिळवले पाहिजे. मग असा माणूस कुठेही फसणार नाही, तो आपले कल्याणच करून घेईल. सज्जन हो, लौकिक जीवनाच्या सुखसुविधा स्वीकाराव्यात, परंतु शाश्वत मूल्ये हरवू नयेत, अशीच सर्व संतांची शिकवण आहे.
सर्वांनीच कर्मभोगाला बंधुत्वाचा, स्वावलंबनाचा, देशहिताचा, स्वच्छतेचा, शुद्धतेचा विचार आपल्या आचरणात आणावा. अशानेच आपले जीवन घडते. म्हणून संतांचे चरण धरा. संतांच्या पदस्पर्शाने वृत्ती पालटली, वासना मावळली, हरिनामाची गोडी वाढू लागली, देवाविषयी प्रेम वाढू लागले की काय होते पहा हो. कंठी प्रेम दाटे, कंठी प्रेम दाटे, नयनी नीरलोटे, सियावर रामचंद्र भगवान की जय. सज्जन हो, जीवनात बाकी सर्व काही मिळेल, पण सत्संग मिळणे खूपच कठीण आहे. संत मूळ पद्यात तेच सांगतात. संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज, वासने लागता सहज, वासनेचे बीज जळोनी जाय, वासनेचे बीज जळोनी जाय, संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.